नावाची घोषणा झाल्यानंतर सुद्धा पत्ते कापले जात आहेत. शेवटी नियतीचा खेळ आहे.
ठाणे जिल्ह्याचं राजकारण अधिकच रंगतदार होत चाललंय. त्यातच ठाणे आणि कल्याण लोकसभेच्या जागेवरून शिवसेना शिंदे गट आणि भाजपामध्ये अजूनही रस्सीखेच सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सुद्धा नावाची अधिकृत घोषणा झालेली नाहीये. यावरून राजकीय वर्तुळामध्ये अनेक उलटसुलट चर्चा सुरू आहे. मात्र आता ठाकरे गटाचे नेते Varun Sardesai यांनी स्पष्टच सांगून टाकलं आहे की कल्याण लोकसभेत श्रीकांत शिंदे यांचा निगेटिव्ह सर्वे आल्यानं त्यांच्या नावाची घोषणा अजूनही झाली नसेल. इतकंच नाही तर त्यांना आता पश्चाताप होत असेल, मातोश्रीची आठवण येत असेल असा टोलाही Varun Sardesai यांनी लगावलाय. पाहुयात सरदेसाई नेमकं काय म्हणाले.
घोषणा झाल्यानंतर सुद्धा पत्ते कापले जात आहेत. त्यामुळे कदाचित ते सावध भूमिकेत असतील की बाबा माझ्यासोबत देखील असं होऊ नये. आणि आता शेवटी ते सुद्धा वारंवार सर्वे करत असतात आणि भाजपसुद्धा सर्वे करत असते. अनेक शिंदे गटाच्या खासदारांचे निगेटिव्ह सर्वे आल्यामुळे त्यांची तिकीटं कापली जात आहेत. माझा असा संशय आहे कदाचित कल्याण लोकसभेतसुद्धा असंच एखादा निगेटिव्ह सर्वे वगैरे गेला असेल म्हणून कदाचित घोषणा झाली नसेल.
शिवसेना शिंदे गटाच्या 7 खासदारांचं तिकीट कापलं गेलं. याबाबत बोलताना Varun Sardesai यांनी एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्यासोबत गेलेल्या खासदारांना देखील टोला लगावलाय. शिंदेसोबत गेलेल्या 13 पैकी 7 खासदारांची तिकीटं कापली गेली. हा नियतीचा खेळ आहे. त्यांना पश्चाताप होत असेल. उद्धव ठाकरे मातोश्री यांची त्यांना आठवण येत असेल. 2014 2019 साली या सगळ्या उमेदवारांना मातोश्रीवर बोलवलं जायचं. स्वतः ठाकरे कुटुंब उपस्थित असायचं. रश्मी वहिनी औक्षण करून त्यांना एबी फॉर्म दिले जायचे. आता 10-10 तास वेटिंग करावं लागतंय, त्यानंतर देखील तिकीट मिळत नाहीये. मातोश्रीवर मिळणारा मान आणि आत्ताचं त्यांचं स्थान हे चित्र आठवून त्यांना सगळ्यांना आता जाणीव झाली असेल असंही सरदेसाई यांनी सांगितलंय.
शेवटी नियतीचा खेळ आहे. ज्या 13 खासदारांनी उद्धव ठाकरे साहेबांना शिवसेनेला सोडलं, ज्यांच्यामुळे आज आमची सत्ता गेली, पक्षामध्ये फूट पडली, त्या 13पैकी जवळपास 7 खासदारांचे पत्ते, त्यांची तिकीटं ही भाजपने आणि आता एकनाथ शिंदे यांनी कापलेली आहेत. त्यामुळे आता त्यांना 100% पश्चाताप होत असेल. त्यांना आता उद्धव ठाकरे साहेबांची मातोश्रीची आठवण येत असेल. 2019 असेल, 2014 असेल, मी जवळून पाहिलेलं आहे. या सगळ्या उमेदवारांना मातोश्रीवर बोलवलं जायचं, स्वतः ठाकरे कुटुंबीय उपस्थित असायचं, रश्मी वहिनी यांचं औक्षण करून यांना एबी फॉर्म दिले जायचे. आणि आता 10-10 तास यांना बंगल्याच्या बाहेर वेटिंग करावं लागतंय आणि तरी देखील तिकीटं मिळत नाही. त्यामुळे मातोश्रीवर मिळणारा मान आणि आता त्यांचं काय स्थान आहे याची त्या सगळ्यांना जाणीव झालेली असेल. आणि त्यामुळे शिवसेना आम्ही पुढे घेऊन चाललो आहे असं जे म्हणत होते त्यांना आज डबल डिजिटमध्ये सुद्धा जागा लढवता येत नाही आहेत. आणि दुसऱ्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांनी महाविकास आघाडीमध्ये तब्बल 21 उमेदवारांची घोषणा केलेली आहे.
आणि त्यामुळे शिवसेना कोण पुढे घेऊन जाते, शिवसेना वाढीसाठी कोण मेहनत करते हे आता सामान्य मतदाराला सुद्धा माहिती आहे. आणि त्यामुळे येत्या लोकसभेमध्ये खऱ्याखुऱ्या शिवसेनेच्या मागे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मागे मतदार उभे राहतील.
या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.